नमस्कार, मी Rekha Alandkar. नवरात्र चालू आहेत आणि रोज उपवासाचे पदार्थ काही ना काही प्रत्येकाकडे बनतच असतात. तर आज आपण करूया रताळ्याचे गुलाबजाम. अगदी छान लुसलुशीत मऊसूत, तोंडात घालताच असे छान जिभेवर चव आणणारे, वेलचीचा वास, केशराचा स्वाद असे छान गुलाबजाम आज आपण बनवणार आहोत. गुलाबजाम तसे तर बरेच प्रकारचे आजकाल बनवले जातात. आपण खव्याचे गुलाबजाम तर करतोच करतो, पण कोणी कोणी ब्रेडचे गुलाबजाम करतात, कोणी पनीरचे गुलाबजाम करतात, पण आज आपण करणार आहोत रताळ्याचे गुलाबजाम. आता हे मी दीडशे ग्राम रताळी आहेत, म्हणजे दोन मला जास्त करायचे नाहीत, मला उपास आहे त्यामुळे आम्हाला दोघांपुरताच करायचं आम्हाला, त्यामुळे दोनच रताळी घेतली मी. साधारणतः हे दीडशे ग्राम रताळी आहेत, मध्यम आकाराची आहेत. ही छान धुवून आपल्याला याची साल काढून घ्यायची, पिल्लरनी सगळी साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मग आपल्याला हे शिजवायचे आहेत. तर आता हे दोन्ही रताळीची साल काढून झालेली आहे, मी धुवून घेते आणि शिजायला ठेवते. जास्त पाण्यामध्ये हे शिजवायचे नाही, थोडंच पाणी टाकायचं. आणि शिजवतानासुद्धा अगदी खूप शिजले पाहिजे असं नाही आहे, थोडंसं बोटचेपेपणा आला आणि थोडेसे शिजत असल्यासारखे वाटले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. का तर जास्त शिजले ना की मग जास्त त्याच्यामध्ये पाणी शोषलं जातं आणि गुलाबजामचं मिश्रण जे आहे ते असं सैलसर होतं. तर त्यामुळे आपण थोड्या पाण्यात शिजवायचं आणि जास्त शिजू द्यायचे नाही. तुम्ही बघू शकता, हे बघा शिजलेले तर आहेच आहेत, पण अगदी लगदा झालेला नाही आहे. तर आता हे आपण गार होऊ देऊया, तोपर्यंत साखरेचा पाक करायला मी ठेवणार आहे. तर एक बाऊल मी साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पाक आपल्याला जसा हवा असेल त्या पद्धतीने. कोणाकोणाला जास्त पाक नाही आवडत तर मी एक मोठी वाटी, एक मोठा बाऊल भरून ही साखर घेतली आहे आणि पाक करायला ठेवला आहे. आता हा पाक आपण नेहमीच्या गुलाबजामला जसा करतो तसाच, म्हणजे जास्त असं चिकट पाक आपण गुलाबजामला कधीच करत नाही आहे. तर त्यामुळे पाणी टाकून जेवढी साखर भिजेल तेवढंच पाणी टाकले आणि हा पाक आपल्याला एक पाच मिनटं उकळी पहिल्यांदा येऊ द्यायची आहे. आणि थोडीशी अशा उकळी आली तुम्हाला दिसते, त्याच्यात वेलची पूड थोडी टाकायची आणि थोडासा केशर. तर केशर टाकणे हे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, पण इथे मी टाकलं आहे कारण छान सुगंध पण येतो आणि रंग पण सुरेख येतो पाकाला. एक सात आठ काड्या मी केशराच्या टाकलेल्या आहेत. हा ऑप्शनल आहे, तुमचा तुमचा प्रश्न टाका, असा असेल तर टाका. आणि छान आता बघा इथं असं दाटसर तुम्हाला पाक दिसतो. आता मी हे बंद करते आणि गरम पाक आपण एका साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण डो ब बनवूया रताळ्याचा. तर त्याच्यासाठी आपले हे आपण जे रताळे बॉईल केलेले होते ते पण आता गार झालेत.
आणि एक लक्षात घ्यायचं आपण की ना गरम रताळी कधीच किसायची नाही. गरम रताळी किसली की त्याच्यामध्ये मिल्क पावडरचं प्रमाण जास्त लागतं, कारण की याच्यात आपण मिल्क पावडरचा वापर करणार आहेत, कारण की हे उपवासाचे गुलाबजाम आहेत. तर थोडेसे गार होऊ द्यायचे, म्हणजे असा हा याचा छानपैकी किस पडतो. किसणीने हे आपण किसतोय. आणि जर गुलाबजाम करायचे असतील तर हा लगदा नको व्हायला, तर त्यामुळे बघा गार झाले की छानपैकी याचा किस पडलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता असं छान कोरडा कोरडा आहे, एकदम असा ओलसर नाही आहे. आणि हे मिश्रण जर ओलसर राहिलं तर ते मिल्क पावडर आपल्याला जास्त टाकावी लागते आणि मग चव त्या मिल्क पावडरचीच येते, रताळीची चव येत नाही. तर इथे मी मिल्क पावडर घेतले. मिल्क पावडरचं प्रमाण काही आपण ठरवून करू शकत नाही, जसं आपलं रताळीचं मिश्रण असेल त्या पद्धतीने आपल्याला मिल्क पावडर कमी जास्त लागू शकतं. तर इथे मी आधी दोन चमचे टाकते, जसं जसं लागेल आपण मळताना त्या पद्धतीने आपल्याला मिल्क पावडर टाकायचे. फक्त लक्षात ठेवायचं की जे मिश्रण आहे गरम गरम रताळी किसायची नाही आणि जास्त शिजवायची नाही, म्हणजे आपल्या मिल्क पावडरचं प्रमाणसुद्धा बेतानेच लागतं. हे तुम्ही बघू शकता की आता आपण हे असं छान मिक्स करून घेऊया. आणि असं वाटलं की आपल्याला थोडंसं मिल्क पावडर जास्त, थोडंसं मिश्रण सैल वाटते, तर बघा मी थोडंसं पण एक छोटा चमचा मिल्क पावडर ॲड केलेला आहे. आणि एक मी आता ना याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकते एक चमचाभर. का तर हे मिश्रण मऊ छान होतं आणि स्पॉन्जी होतं. आणि आपण खवा कसा मळताना आपल्याला छान असं तुपकट तुपकट लागतो, तसं हे मिश्रण लागावं. मळताना पण छान गोळे व्हावे त्याचे. गोळे करताना त्याला तडे जाऊ नये, कारण की जर गोळे करताना तडे गेले तर तळताना ते गुलाबजाम फुटतात. म्हणून मी तुपाचा वापर केला आहे. आणि थोडीशी आपण वेल वेलची टाकली आहे, वेलचीचे असे दाणे दाणे टाकले, म्हणजे कसं होतं खाताना ती चव ना आपल्या गुलाबजाम खाताना खूप मस्त लागते. तर पूर्ण न टाकता मी असे वेलचीचे थोडेसे दाणे दाणे टाकलेत आणि छानपैकी मळून घ्यायचं. जितकं जास्त आपण मळणार ना तितके ते गोळे फुटणार नाहीत. आपण तेलात किंवा तुपात ज्याच्यात तुम्ही तळत असाल तर त्याच्यात ते फुटणार नाही, त्यामुळे छान मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता बघा कन्सिस्टन्सी, म्हणजे याचे गोळे फक्त आपल्याला करता आले पाहिजे. छान झालेलं आहे मिश्रण. आता याच्या आपण ज्या आपल्याला कसा आकार हवा आहे त्या गुलाबजामचा, कोणी असं लांबटसर ओव्हल शेप करतं, कोणी गोल करतं, त्या पद्धतीने लहान मोठे जसे तुम्हाला आवडत असतील तसे हे गोळे आपण आता करून घ्यायचे. हाताला थोडंसं तूप लावलं म्हणजे ते गोळे फुटणार नाहीत आणि छानपैकी असं घट्ट हाताने छान ते गोळे करून घ्यायचे. गोळे एकदा करून ठेवले आणि एकीकडे आपण तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तर असे छानपैकी आपण सगळे गोळे करून घेऊया.
छान झालेत बघा, तुम्ही बघू शकता की मस्त गोळे झालेत आणि आकार तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतो. तेल पण छान तापत आले. तेल लक्षात घ्यायचं, आधी तापून घ्यायचं, मीडियमवर आधी तापून घ्यायचं आणि तळताना मात्र लो फ्लेमवर तळायचे, म्हणजे ते बाहेरून जळतील आणि आतून कच्चे राहतील असं व्हायला नको. त्यामुळे लो फ्लेमवर हळूहळू हळू सगळे हे तळायचे. पाक तर आपला गरम आहेच आहे. असे सुरेख असा ब्राउनिश कलर आला की ते छान आतपर्यंत तळल्या जातात, नाही तर वरतून तळल्यासारखे वाटतात आपल्याला आणि आतून कच्चे राहतात. तर तसं न करण्यासाठी लो फ्लेमवर आपण हे तळायचे. बघा कलर सुरेख आला आहे आणि हे लगेच आपण गरम गरम त्या पाकामध्ये टाकायचे. पाक पण आपला गरमच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आणि तळून छान झाले. आणि गॅसची फ्लेम नेहमी लक्षात ठेवा की लोच ठेवायची आहे. असे सगळे एक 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 घाणा आपण काढून घ्यायचा आहे आणि सगळे हे पाकात टाकायचे. आणि केशर टाकल्यामुळे तो कलर पण आणि सुगंध पण खूप छान येतो. आता हे सगळे गुलाबजाम आपले सगळे तळून झालेत आणि हे सगळे आपण पाकात टाकून झाले की हे पाकामध्ये जवळपास एक ते दीड तास छान जर मुरले तर तो पाक त्याच्या आतमध्येपर्यंत शिरतो. तर असे बघा आता हे सगळे गुलाबजाम आपण टाकलेत, एक तास आपण तसंच त्याला मुरू देऊया पाकामध्ये, म्हणजे तो पाक छान आतपर्यंत शिरेल आणि नंतर सर्व करायला आपण तयारच आहेत. असे मस्त गुलाबजाम तुम्ही पण नक्की नक्की करून बघा, अगदी छान होतात आणि उपवासासाठी तर अतिशय हा उत्तम पदार्थ आहे. एकदा करून पहा. नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आधीच्या माझ्या ज्या मैत्रिणी असतील त्यांनी तर ऑलरेडी माझं चॅनल सबस्क्राईब केलंच असेल. तर सगळ्यांना धन्यवाद.